लाईक करा.
हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? आज होती साईच्या पप्पाला सुट्टी. मग घरचं सगळं काम आवरलं. साईचे पप्पा बोलले चला तुम्हाला बाहेर हॉटेलला जेवण करायला घेऊन जातो. मग आता आलोय आपण भिंगारमध्ये, तर दाखवतो आम्ही कुठं चाललोय तुम्हाला. आलो आहे फ्रेंड्स ते काळभोरवाडी. किती मस्त हॉटेल आहे. हाय करा साईचे पप्पा. साई बघा डायरेक्ट उड्या मारायची इकडे चाललंय. खूप मजा येणार आहे आता साईला. हिरो हे बघा मित्रांनो, आमचा हिरो साई. हाय, मार उड्या.
मारा उड्या. एले, एले.
अरे मार की उड्या.
साई मध्ये ये ना,
मध्ये ये.
मध्ये ये बाळा, ये. मार.
अरे उडी मार असं काही.
कोणाची उडी, कोणाची उडी, उड्या मार.
Jingle bells, jingle bells, jingle all the way. Oh, what fun it is to ride in a one-horse open sleigh. Santa Claus is coming to town.
hi Sai.
Amazing!
Yes. <laughs> हे बघा साईचे पप्पा आणि साई. <laughs> पिलो खेळा की. तुम्ही बसा म्हणतोय तो. बाय. साईचे पप्पा बोलते तिकडे तबला वाजवायचा आहे. आता खरंच आहे का काय बघू. चप्पल काढा.
चला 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 टोपी काढू.
हम्म बघा किती छान आहे.
मस्त गिटार वाजवा. बसा.
वाजवा.
थांबा थांबा थांबा.
मस्त आहे इथं बघा मित्रांनो.
बघा इकडे किती छान आहे मित्रांनो. हे बघा आपले जुन्या पारंपरिक पद्धतीचे भांडे, सूप आहे,
इकडं
माप आहे. इकडे सगळं पितळाचे भांडे आहेत. साई कुठे गेला? हे इकडे सगळे पितळाचे भांडे. किती छान हॉटेल आहे.
हे थांबा, लाकडं घालतो आम्हाला थोडं स्वयंपाक करायचा.
काय करता हो मामा, काय करता तुम्ही?
नाही आम्हाला थोडस फुकणी फुक फुक खाली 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 इथं लाकड
बघा इकडं पण किती छान आहे.
गरम पाण्याचं होतं. चल तू आगो इकडे साई ओके पाहिलं
अयो व्यायाम करायचं.
साई व्यायाम करायचं. अयो हे वेट यार
अयो जय बजरंग बली गे.
बजल
उचल ना, उचलत नाही ते नको उचलू, पोटात दुखन, पोटात दुखन ते नको.
अयो
पप्पा बघ कसे करतात व्यायाम.
चल पाय मार
खरं पण व्यायाम करायचंच आहे का ते?
व्यायाम करायचे.
अगं बया पिलो काय करतो, दळण करतो? इकडे बघ. हा जा, चल चप्पल घाल, आपण जाऊ तिकडे परत. खूपच छान आहे मित्रांनो, तुम्ही पण या एकदा. अहिल्यानगर भिंगार मध्ये आहे हे हॉटेल, काळ बोरवाडी. काय सुरू आहे साई तुझं? काय करतो साई? काय इथून यायला तयारच नाही. स्वयंपाक बनवतो, कशाला उचलतो? ठेवून दे चल.
दोर लावून चांगला
तिकडे कुठे न्यायला? हे बघा मित्रांनो आमचा पैलवान.
पहिला बघा पहिला
हम्म. आणि इकडे खूपच छान शिवाजी महाराजची अशी मूर्ती आहे. तिथं तिथं लोळत होता सगळीकडे गादीवर. तिथं काय त्याला वाटलं झोपायचंच आहे, त्यामुळे त्या काकांनी साईला घोडा दिला असा खेळाय. खेळ बाबा आता जेवण होस तर. इकडे बस, पडशील तसं माग हळूहळू खेळ. काय हो
काय साई घोडा घेतला तू? हा
आता बघा करामत बाबाची.
बघा आता कुठं कुठं गेला बघा इकडे.
हेच चित्र पोरग आहे बाबा, हे काय करावं याला.
अयो झोपलं बघा.
झोपलं साई, झोपलाय ग बसा बर का सगळे. अरे उठला पण झाली वाटते झोप. साईसाठी नाचणी पापड मागवला आहे.
मा मांडी घालून बस बस मांडी घालून.
साई खा बरं.
काय करायचं? अरे अरे, मीठ नाही ते. मस्तपैकी शेवगा हंडी मागवलेली आहे. साईचे पप्पा सांगते आणि खाऊन कसं झालं.
खूप छान आहे.
हा, कशी?
एक नंबर आहे.
बर, चला आता जेवण करून घेऊ. आणि इकडं असं काम सुरू आहे. अरे बाबा, खाऊन घे पापड.
पहिले लिंबू पिळून घे.
चला.
मित्रांनो, खूप जेवण खूप छान झालं. हॉटेलला एकदा विजिट मारा.
तर फ्रेंड्स, खूप छान झालं आहे जेवण, क्वालिटी पण खूप छान होती. भिंगारमध्ये आहे हे हॉटेल, काळभोरवाडी, अ, अहिल्यानगरमध्ये. तर आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.